सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं पुन्हा एकदा PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना प्रथम गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि बाहेर असं मस्तपैकी छानपैकी ऊन पडले बघा. मला ना असं ऊन पडलं ना बाहेर की छान वाटतं. म्हणजे मला पहिल्यापासून असं आबाळ वगैरे किंवा पावसाळा जर असेल ना, म्हणजे आबाळ येतं बघा, तेव्हा मला असं कामच करू वाटत नाही, काहीच कुठं उचतं म्हणजे काहीच करू वाटत नाही दिवसभर. तर इथं ना 2-3 दिवस झालं खूप असं आबाळ जायचं, म्हणजे सकाळचे 10 जरी वाजले ना तरी असं वाटायचं की पहाटेचे 6-7 वाजलेत का काय, असं वातावरण इथं 2 दिवस झालं व्हायला लागले. तर आज इथं ना मस्तपैकी असं छानपैकी ऊन वगैरे पडलेलं, म्हटलं तुमच्यासोबत थोडं रुटीन शेअर करावं. तर आता मला ऑफिससाठी सुद्धा निघायचं आहे आणि ऊन जर असेल ना बघा, म्हणजे ऊन तर उन्हाळा खूप आहे त्यामुळे ऊन खूप लागतं 12 नंतर, पण कधी पण बघा जेव्हा आभाळ वगैरे येतं तेव्हा असं मला तरी कोणतंच काम करू वाटत नाही. असं ऊन वगैरे असलं तर मला असं फ्रेश वाटतं जास्त. तर तुमच्यासोबत मी आता थोडंफार रुटीन शेअर करणार आहे. आणि आता मी नाश्त्यासाठी उपमा बनवते आणि मी स्वतः तो बनवणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते. चला आता आपण नाश्ता बनवू. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून आणि पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्वांना आजचा दिवस खूप खूप चांगला आणि आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी नाश्त्यासाठी बनवत आहे उपमा. तर मी इथं प्रथम रवा वगैरे साफ करून घेतला आणि हा रवा मी कढईमध्ये म्हणजे फ्राय करणार आहे. म्हणजे ऑइल वगैरे आधी टाकायचं नसतं, नंतर टाकायचं ऑइल. म्हणजे नंतर आपण जेव्हा बनवतो तेव्हा ऑइल वगैरे टाकणार. हे बिना ऑइलचंच आपण असं चांगला असा लालसर कलरमध्ये, गुलाबी कलरमध्ये रवा असा भाजून घ्यायचा चांगला. आणि रवा तुम्ही जेवढा चांगला आणि व्यवस्थित भाजशीला ना तसा आपला उपमा चांगला बनतो. तर मला ना जॉबला सकाळी मी जेव्हा जॉबला 10 वाजता जाते ना तेव्हा आमचं जेवण वगैरे सगळं तयार असतं, पण मला ना सकाळी एवढ्या लवकर जेवण जात नाही, म्हणजे भाजी चपाती मला एवढ्या सकाळी जात नाही. त्याच्यासाठी मी थोडंफार नाश्ता वगैरे करते, चहा घेते आणि ऑफिससाठी निघते. तर इथं मी सर्वांसाठी आता उपमा बनवत आहे आज. तर म्हटलं तसा मम्मीच बनवते, म्हणजे माझी आईच बनवते रोज. तर म्हटलं आज माझ्याकडे वेळ आहे, तर म्हटलं आपण बनवावा. तर मी इथं पहिल्यांदा तेल टाकलं कढईमध्ये आणि इथं मी कांदा वगैरे चिरून घेत आहे. तर मला ना असं सुरीनंच कांदा व्यवस्थित चिरता येतो, म्हणजे कसं सुरीला जर व्यवस्थित धार असेल तर आपण पटापटा चिरू शकतो. आता मगाशी जी होती सुरी ती बघितली तुम्ही, तिला धार नव्हती म्हणून मी दुसरी घेतली. पण हे जेव्हा आपण करतो ना तेव्हा व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे, कारण धार असल्यानंतर कधी कधी आपले बोटसुद्धा ह्याच्यामध्ये जाऊ शकतं, कारण ह्याच्या आधी एकदा माझं असं झालेलं होतं. यासाठी मी खूप हळू अशी कामं असतात ना ती मी व्यवस्थित आणि लक्ष देऊन, म्हणजे जास्त घाई करत नाही ह्याच्यामध्ये. तर मी तर कांदा वगैरे चिरून घेतला बघा आणि मिरच्या वगैरे तुम्हाला जसं तिखट वगैरे हवं असेल तर आम्हाला जास्त करून मला तिखटच आवडतं, म्हणजे घरात आम्हाला तिखट नॉर्मल आम्ही खातोच. तर मी इथं कांदा वगैरे चिरून घेतला आणि त्याच्यानंतर म्हटलं आणि इथं म्हटलं तेल वगैरे पण गरम झालं होतं, तर मी प्रथम त्याच्यामध्ये आणि इकडं मी कढीपत्ता वगैरे घेतलेला आहे. नॉर्मलच आपण जसं बनवतो ना उपमा तसा मी नॉर्मल पद्धतीचा बनवणार आहे. तर इथं मी पहिल्यांदा जिरं आणि मोहरी तेलामध्ये टाकली. आता तुम्ही जेव्हा ती जिरं मोहरी कधी पण तडतड असा आवाज येतो ना, तेव्हा व्यवस्थित त्याला तडका लागतो आणि तेव्हा ते त्याला एक चव येते बघा. तर इथं मी जिरं वगैरे टाकून घ्यायला लागली, मोहरी टाकल्या तर जिरं टाकलेत. तर मला सकाळचं ना भाजी चपाती जास्त करून मला जातच नाही, म्हणजे मला माझा जेवणाची वेळ ही 12 नंतरच आहे, त्यामुळं सकाळी एवढं लवकर 10 पावणे 10 वाजता मला जेवण वगैरे जात नाही. त्याच्यासाठी मी असं काहीतरी खाते वगैरे आणि ऑफिसला निघते. तर इथं आपले जिरं मोहरी पण झाले होते आणि आता मी कांदा तेलामध्ये फ्राय करून घेत होते. तर जास्त प्रमाणात ऑइल वगैरे खायचं नाही, जरासंच ऑइल घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण कांदा वगैरे फ्राय केलेला आहे बघा. मी अशा प्रकारे इथं मी कांदा फ्राय केला आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये मिरच्या घालते. तुम्हाला जसं तिखट वगैरे आवडतं ना त्या प्रकारे तुम्ही तिखटसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथं कांदा कधी पण ना कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजायचा, कारण त्याच्यामुळं काय होतं, कांदा जेव्हा आपण व्यवस्थित भाजतो ना तेव्हा आपल्याला म्हणजे कधी पण कांदा जर कच्चा राहिला ना तर तो खाताना ना लगेच ओळखून येतो बघा. पोह्यामध्ये उपमामध्ये तुम्ही कधी पण बघा, कांदा वगैरे आपण जेव्हा गुलाबी कलरचा लालसर कलरचा जेव्हा भाजतो ना तेव्हा त्याला एक विशिष्ट अशी चव येते. तर इथं मी कांदा, मिरच्या आणि कढीपत्ता ते सगळं टाकलं आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. तर अशा प्रकारे मी इथं उपमा बनवते. कारण आता घरी माझ्या आईच बनवते रोज, सगळ्यांना आईच्याच हातचं खायचं म्हणजे सवय आहे. पण आज मी बनवले म्हटलं बघू, पण मी पण बनवलं चांगला म्हणजे होतं चांगलं, कधी कधी काहीतरी कमी वगैरे होतं आता. तर तुम्ही ह्याच्यासाठी ना गरम पाणी यूज करायचं, पण मला जरा वेळ झाला होता, ऑफिससाठी पण निघायचं होतं आणि बाकीचे पण थोडीफार कामं होती. तर मी इथं काही गरम पाणी वगैरे घेतलं नाही. गरम पाण्यामध्येच उपमा बनवायचा असतो, पण मी इथं थंड पाणी वापरलेलं आहे. तुम्ही गरम पाण्यात पण घेऊ शकता. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना साखर ॲड करणार आहे, कारण पोह्यामध्ये किंवा असा उपमा वगैरे तुम्ही बनवता त्याच्यामध्ये नॉर्मल तुम्ही साखर ॲड करा, करत असला तर करा, नाहीतर मला सवय आहे, पण तुम्ही करून बघा एकदा ट्राय, छान होतो, त्याला एक चव येते विशिष्ट अशी गोडसर अशी. तर ह्याच्यामध्ये मी थोड्याशा प्रमाणात साखर टाकले, जास्त पण नाही, मला गोड तर आवडतच नाही आणि जास्त आमच्या घरात पण गोड कोणाला आवडत नाही. मग त्याच्यानंतर ह्याला अशी उकळी उकळी येऊन दिली मी व्यवस्थित. उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये उपमा म्हणजे जो रवा आपण भाजून घेतला होता ना, जो मी साईडला ठेवला आहे बघा तिकडे, तर तो मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी पहिल्यांदा शोधत होती इथं मीठ, कारण त्याच्यामध्ये मी मीठच टाकलं नव्हतं. आणि इथं आपला चहा वगैरे पण झालेला आहे बनवून. इकडे चहा पण बनत आहे. आता ह्याच्यात दूध वगैरे घालणार आणि अजून एकदा उकळी आणणार. आणि इकडे बघा आपला उपमा तयार आहे. तर मी त्याच्यामध्ये रवा वगैरे टाकला आणि 2 मिनटं झाकून ठेवलं होतं आणि अशा प्रकारे उपमा मस्तपैकी तयार झालेला आहे. तर सर्वांनी या नाश्ता करायला. आणि आता इथं मी नाश्ता करायसाठी उपमासुद्धा घेतलेला आहे. आता मी नाश्ता वगैरे करणार, थोडीशी काही काम असतील ते करणार आणि जॉबला जाणार. तर आता इथून पुढंचं जे माझं रुटीन आहे ते संध्याकाळी 5:30च्या नंतरचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. तर म्हणजे दुपारी जेव्हा मी घरी आली तेव्हा जेवण वगैरे केलं आणि मी थोडा आराम केला. मग त्याच्यानंतर मी उठून फ्रेश वगैरे झाले, झाडू वगैरे मारला, घरातली थोडीफार कामं केली, भांडी वगैरे घासलेत. म्हटलं तुमच्यासोबत ते काय शेअर करता आलंच नाही मला, कारण खूप गडबड होते. मग त्याच्यानंतर इथं माझ्या पप्पांनी ना भाजी वगैरे घेऊन आले होते, तर ती मला बोलले की पिशवीतून वगैरे काढून ठेव, मग ते मी काढून ठेवत होते. तर अशी ते भाजी वगैरे घेऊन येतात, कारण आपण कसं होतं आता ही भेंडी वगैरे इथे वांगे आणले त्यांनी, फ्लॉवर आणलं आहे, अशी काकडी वगैरे पण त्यांनी आणलेली. तर ही काटेची बघा इतकी सुंदर अशी वांगी आहेत. तर तुम्ही छोटी छोटी जी वांगी असतात ना एकदम छोटी, ती वांगी भरून कधी पण करायची, म्हणजे काळा मसाला वापरायचा आणि त्या वांग्यामध्ये तुमचं जे मसाला असेल, म्हणजे तुम्हाला जर खोबरं कोथिंबीर नॉर्मल घालतं असेल त्या प्रकारे तुम्ही वांगंसुद्धा बनवू शकता. तर इकडं संध्याकाळसाठी आम्ही ना चिकाच्या वडा बनवणार, म्हणजे खरवीस बनवणार होतो. तर इथं चीक आहे बघा ह्याच्यामध्ये. तर ह्या चिकामध्ये ना आपण गूळ वगैरे आम्ही गूळ खिसून घेतला. तुम्ही तो फोडूनसुद्धा घेऊ शकता किंवा बारीक तुम्हाला जसा जमेल तशा प्रकारे तुम्ही तो बारीक करू शकता. तर मी इथं हा किस ना सॉरी गूळ ना किसणीने बारीक एकदम किसून घेतला आहे. तर तुम्ही कमी जास्त गोडाला प्रमाण करू शकता. तर त्या खरविसामध्ये ना आम्ही इलायचीची पूड आणि जायफळची पूड ही मिक्स केली आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जो आपण बारीक केलेला गूळ होता, तुम्हाला जसं गोड हवं असेल तसं तुम्ही करू शकता. आता इथं आम्हाला मध्यम म्हणजे जसं मध्यम गोड असतं, म्हणजे जास्त पण गोड नाही जास्त कमी पण नाही, त्या प्रकारे आम्ही इथं गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ॲड केला. तर ह्याच्यामध्ये काय होतं, चिकामध्ये ना आपल्याला हवं तेवढं आपण दूधसुद्धा ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये ना दूधसुद्धा ॲड करू शकतो. तर आपण ना आम्ही ह्याच्यामध्ये पहिल्यांदा हे सगळं मिक्स केलं, गूळ वगैरे टाकला आणि तो एकदम बारीक चमच्याने असा व्यवस्थित हलवून वगैरे घ्यायचा, कारण हे आपल्याला उकडून घ्यायचं असतं ना, त्याच्यासाठी आपण आधी व्यवस्थित त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित तुम्ही गूळ पहिल्यांदा मिश्रण करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा हवा असेल, म्हणजे तुमच्याकडे जेवढा चीक असेल जेवढा तेवढ्या प्रमाणात तुम्ही ह्याच्यामध्ये दूध ॲड करू शकता. तर आम्ही एका पातेल्यामध्ये हा चीक टाकला होता आणि त्याच्यामध्ये सर्व पदार्थ ॲड केल्यानंतर इकडे ह्याच्यामध्ये माझी सिस्टर आलेली होती ना, तर तिनं ह्याच्यामध्ये दूधसुद्धा ॲड केलं. तर मी इथे एका म्हणजे कसं असतं, ह्याच्यासाठी दोघेजण लागतात, कारण हे असं पूर्णपणे हलवायला वगैरे लागतं व्यवस्थित. त्याला सगळं आपण ते आधीच करून घ्यायचं असतं, नाहीतर ते होत म्हणजे एकदम जर आपण तसं सगळं मिक्स करून ठेवलं ना, तर कुठं तर गोड कमी होतं, कुठं तर जायफळची पूड हे एका साईडला होतं. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं दूध वगैरे आम्ही ॲड करून घेतलं. चीक जरा भरपूरच होता, त्याच्यासाठी अर्धा लिटर वगैरे दूध त्याच्यामध्ये ॲड केलं. मग त्याच्यानंतर ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित असं गॅसवरती एक मोठं असं भांडं घ्यायचं बघा. तर त्याच्यामध्ये भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आणि ते पाणी असं उकळायला ठेवायचं. आणि दुसरा जो चिकाचा आपला भांडा असतं आत्ता आपण तयार केलं, ते त्याच्यामध्ये पाण्यामध्ये हे ठेवलं आहे आम्ही. आणि त्याच्यावर आम्ही एक प्लेट झाकून त्याच्यावर जड कोणती तर अशी वस्तू ठेवायची की त्यामुळं काय होतं, ते चुकून उडतं टोपण. त्याच्यासाठी जड वस्तू आम्ही ह्याच्यामध्ये हे ठेवलं होतं. तुम्ही काय पण ॲड करू शकता. अशी जड वस्तू ठेवायची आणि त्याच्यावर आपल्याला ताट झाकायचं आणि एक 15-20 मिनटं ते उकळून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे चीक एकदम मऊ प्रमाणात झाला होता. तर ह्याच्या वड्या करायचा प्रयत्न केला, पण चिका ह्याच्या वड्या काय बनल्याच नाहीत. त्याच्यामुळं मग म्हटलं राहू दे, आहे तसाच मग मी सगळ्यांसाठी इथं सगळ्यांना देऊन टाकला. तर या तुम्ही सर्वांनी चिक म्हणजे चिकाच्या सॉरी खरवीस खायला, तुम्ही सर्वांनी खरवीस खायला या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.